प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या YouTube channel मध्ये आपले स्वागत आहे. नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचे बटन प्रेस करा व इतर विश्वासी लोकांना लिंक शेअर करा. सबस्क्राईब करून व विश्वासी लोकांना लिंक शेअर करून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. धन्यवाद. लोकप्रियतेबद्दल बायबल काय म्हणते? आपल्या सर्वांना इतरांनी स्वीकारण्याची इच्छा असते. अर्भकांना त्यांना खुश करायचे असलेल्या लोकांचे संकेत वाचण्यास आणि त्यानुसार त्यांचे वर्तन समायोजित करण्यास शिकवले जाते. तथापि, जेव्हा आपण इतर लोकांच्या विचारातून आपली बहुतेक वैधता आणि स्वतःची किंमत मिळवण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आपण चुकीच्या मार्गावर असतो. लोकप्रिय मत सतत बदलत असते आणि जेव्हा आपण त्याला खूप महत्त्व देतो, तेव्हा आपण स्वतःला सतत निराशेसाठी सेट करत असतो. जोपर्यंत आपण आनंदाचे साधन म्हणून लोकप्रियता स्वीकारतो, तोपर्यंत आपण मूर्तिपूजेत गुंततो. जेव्हा आपल्याला देवाशिवाय इतर कोणत्याही गोष्टीत किंवा इतर कोणत्याही गोष्टीमध्ये आपली वैयक्तिक योग्यता आढळते, तेव्हा आपण एक मूर्ती तयार करत असतो. जरी एखादी मूर्ती आपण आपल्या खोल मनापासूनच्या गरजा पूर्ण करण्यासाठी वापरत असलो, तरी ती केवळ देवच पूर्ण करू शकतो. लोकप्रिय होण्याची इच्छा ही इतरांनी आपल्या चारित्र्याचा चांगला विचार करण्याच्या इच्छेपेक्षा अधिक आहे. आपल्याला जगाचा चांगला साक्षीदार बनण्याची इच्छा असणे आवश्यक आहे. फिलिप्पै 2 अध्याय 15 वचन. लोकप्रियतेवर लक्ष केंद्रित करणे हा स्वतःचा ध्यास आहे. लोकप्रियतेची इच्छा 1 योहान 2 अध्याय 16 वचन मध्ये वर्णन केलेल्या जीवनाच्या अभिमानाचा भाग आहे. स्वतःला लोकप्रिय समजणे आपल्या अहंकाराला चांगले वाटते आणि आपण आपल्या कमकुवतपणाबद्दल स्वतःशी प्रामाणिक राहण्यापेक्षा त्या भावनेनुसार जगण्याचा प्रयत्न करतो. यामुळे अभिमान निर्माण होतो. गर्व आपल्याला आपल्या स्वतःच्या महत्त्वाबद्दल विचार करण्यास प्रवृत्त करतो आणि आपल्या पापांबद्दल आणि अपयशांकडे आंधळे करतो. नीतिसूत्रे 16वा अध्याय 18 वचन, रोम 12वा अध्याय 3 वचन. लोकप्रियता हा एक मायावी देव आहे, ज्याचा पाठलाग करत अनेकांनी स्वतःचा नाश केला आहे. राजा हेरोद त्याच्या भयानक सार्वजनिक मृत्यूच्या क्षणी देखील लोकप्रिय होण्याचा प्रयत्न करीत होता. प्रेषितांची कृत्ये 12वा अध्याय 19 ते 23 वचन. खोटे शिक्षक नेहमी कान खाजणाऱ्या लोकांमध्ये लोकप्रिय असतात. 2 तीमथ्य 4था अध्याय 3 वचन. देवापेक्षा लोकप्रियता निवडण्याचे एक दुःखद उदाहरण योहान 12वा अध्याय 42 आणि 43 वचन मध्ये आढळते.
तरीही अधिकाऱ्यांपैकी पुष्कळांनी त्याच्यावर, येशूवर विश्वास ठेवला, परंतु परुषांमुळे त्यांनी जाहीरपणे कबूल केले नाही, अन्यथा ते बाहेर पडू नयेत सभास्थानातील, कारण त्यांना देवाच्या स्तुतीपेक्षा माणसांची स्तुती जास्त आवडली. लोकप्रिय होऊ इच्छिणाऱ्या प्रत्येकाने इतरांची स्वीकृती आणि देवाची मान्यता यापैकी एक निवडली पाहिजे. आपल्यासाठी देवाची योजना बहुतेक वेळा आपल्यासाठी जगाच्या योजनेशी संघर्ष करते. 1 योहान 2 अध्याय 15 वचन. लोकप्रिय होण्यासाठी आपण जग निवडले पाहिजे, पण असे करणे म्हणजे येशू हा आपल्या जीवनाचा देव नाही, आपण स्वतः आहोत. लूक 9वा अध्याय 23 वचन. गलती 1 अध्याय 10 वचन म्हणते, आता मी माणसांना पटवतो की देवाला. मला पुरुषांना संतुष्ट करायचे आहे का? जर मी अजूनही लोकांना संतुष्ट केले असते तर मी ख्रिस्ताचा गुलाम झालो नसतो. या वचनानुसार आपण देव आणि जग दोघांनाही सतत प्रसन्न करू शकत नाही. लोकप्रियतेची इच्छा आपल्या जुन्या पापी स्वभावात दडलेली आहे. जेव्हा आपण स्वतःला त्याच्या स्वाधीन करतो तेव्हा आपण देहानुसार जगत असतो. रोम 8वा अध्याय 5 ते 12 वचन. ख्रिस्ती नेते सुद्धा या मोहक इच्छेला बळी पडू शकतात. लोकप्रियतेच्या आहारी गेलेले शिक्षक किंवा प्रचारक धोक्यात आले आहेत. अनियंत्रित राहिल्यास लोकप्रिय होण्याची इच्छा त्यांना मनुष्याला आनंद देणारी खोटी शिकवण शिकवण्यास प्रवृत्त करू शकते. 2 पेत्र 2 अध्याय 1 वचन. आणि बहुसंख्य लोकांना खुश करण्यासाठी त्यांची सेवा डिझाईन करू शकते. 2 तीमथ्य 4 अध्याय 3 वचन. उलट ते आहेत देवाच्या संपूर्ण हेतू. प्रेषितांची कृत्ये 20वा अध्याय 27 वचन. येशू आमचा आदर्श आहे. तो देव आणि मनुष्य या दोघांसमोर एक आवडता माणूस म्हणून वाढला. लूक 2 अध्याय 52 वचन. परंतु त्याने कोणाला निवडले याबद्दल त्याच्या हृदयात कधीही स्पर्धा नव्हती आणि त्याने हे सतत सिद्ध केले. योहान 8वा अध्याय 28 वचन, मार्क 1 अध्याय 11 वचन. त्याने तात्पुरत्या लोकप्रियतेला त्याच्या उद्देशावर परिणाम होऊ दिला नाही आणि तो कधीही त्याच्या उद्देशापासून विचलित झाला नाही. योहान 6वा अध्याय 15 वचन. तो कठोर सत्यांपासून दूर गेला नाही, जरी त्याचा अर्थ नकार. योहान 6वा अध्याय 66 वचन, धमक्या. योहान 11वा अध्याय 53 आणि 54 वचन आणि शेवटी मृत्यू. योहान 19वा अध्याय 16 वचन. आपण इतरांशी कशाप्रकारे संबंध ठेवावे अशी त्याची इच्छा आहे याचे एक परिपूर्ण उदाहरण येशू आपल्याला देतो. आम्ही स्वतःसाठी नाव कमवण्यासाठी येथे नाही आहोत. आम्ही आमच्या स्वर्गीय पित्याचे कार्य करत आहोत.
प्रेषित 1 अध्याय 8 वचन, मत्तय 28वा अध्याय 19 वचन. लोक आपल्यावर प्रेम करू शकतात किंवा ते आपला द्वेष करू शकतात, परंतु आपला उद्देश साध्य करण्यासाठी आपली वचनबद्धता कधीही डगमगता कामा नये. इब्री 12वा अध्याय 1 ते 3 वचन. जेव्हा आपण इतर लोकांपेक्षा देवाला आपली योग्यता परिभाषित करण्यास परवानगी देण्याचे निवडतो, तेव्हा आपण येशूने आपल्याला बोलावलेल्या प्रत्येक गोष्टीचे पालन करण्यास स्वतंत्र होतो. त्याला माहीत होते की हे कठीण होईल, परंतु त्याने आम्हाला सर्वोत्तम सल्ला दिला. जेव्हा तो म्हणाला, जेव्हा लोक तुमची निंदा करतील आणि तुमचा छळ करतील आणि माझ्यामुळे तुमच्या विरुद्ध सर्व प्रकारचे वाईट बोलतील, तेव्हा तुम्ही धन्य आहात, तुमच्या प्रतिफळासाठी आनंद करा आणि आनंद करा, तो स्वर्गात महान आहे. मत्तय 5वा अध्याय 11 आणि 12 वचन. आमेन.